नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत.
मोहपुरी येथे ढगफुटी पाऊस झाल्यामुळे गावाच्या जिल्हा परिषद शाळेला व रस्त्यांना आले नदीचे स्वरूप. शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात झाले नुकसान. घनसावंगी, जालना घनसावंगी तालुक्यातील मोहपुरी येथे दिनांक 15 सप्टेंबर 2025 सोमवार रोजी दुपारी वेळ 1 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत ढगफुटीचा पाऊस झाल्याने गावातील जिल्हा परिषद शाळेला व रस्त्यांना नदीचे स्वरूप व पूर परिस्थितीमुळे शेतकरी यांच्या शेतातील कापूस, तूर, सोयाबीन, मिरची, बैंगन, आंबा या खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणात लागवड केली आहे. मात्र दिनांक 15/9/2025 सोमवार रोजी अतिवृष्टी व ढगफुटीचा पाऊस झाल्यामुळे कापूस, तूर, सोयाबीन अशा पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकरी हतबल झाला आहे. जिल्हा परिषद शाळेच्या रूममध्ये पाणी शिरल्यामुळे विद्यार्थ्यांची तारांबळ झाली. तरी घनसावंगी तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, गट शिक्षण अधिकारी व गट विकास अधिकारी यांनी तात्काळ येऊन पाहणी करून तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांना आदेश देऊन सरसकट पंचनामे करण्याचे आदेश द्यावे व शेतकऱ्यांना तात्काळ हेक्टरी 50,000 रुपये आर्थिक मदत द्यावी, अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना मोहपुरी येथील शेतकरी यांनी दिली आहे. SB news Maharashtra चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, मोहपुरी.
पाय टाका ना तिकडून वर ये.
गाडीवर गेले असते तिथपर्यंत तर जमला.
या कोपऱ्या कोपऱ्याने जावा इकडे. या इकडून जावा. या असं जा कोपऱ्या कोपऱ्याने. पूर आला पूर.
काय पाऊस आहे का काय आहे? गावात नदी फुटून पाणी इतकं, व्हिडिओ कॉल आहे का? नदी फुटून इतकं पाणी गावामध्ये आहे. काय आहे? लय अवघड झालं.
काढा डायरेक्ट जाऊन ढगफुटीच आहे.
घरात पाणी शिरलं होतं. कोणी तुमच्या घरात शिरलं होतं पाणी?
कधी पडाय पाऊस?
हा, गेल्या वर्षी
कधी पडाय पाऊस?
हो ना.
सध्या घरात पाणी.
पाऊस आता काय, 1-1.5 तास झाला पाऊस पडायला आहे.
हा, सुभाष सुभाष सुभाष.
हा, किती
हो, तरी पाणी
हा, समजे.
कसा मुसळधार पाऊस वाटतो का तुम्हाला?
बोल.
ह्या घरात पाणी शिरलं होतं, या घरामध्ये.
म्हणजे ढगफुटी झाली सगळी, पूर्ण घराने पाणी
असं का?
डायरेक्ट
शिरलं.
हो ना,
ढगफुटी.
हम्म.
पाणी शिरलं होतं, आता कमी झालंय. मग
घरात पाणी शिरलेलं आहे ना आणि काकाच्या घरात पाणी शिरलेलं आहे. शूटिंग काकाच्या घरात पाणी खरं.
आमच्या गाडी बैल आली कशी गाडी बैल तिकडेच लागलेले का?
आमची गाडी बैल वावरत राहिले.
हा.
पूल गेला वावरात आमचा पूल.
बातमी करतो ना.
बातमी टाकून द्या.
पूल वाहून गेला ते बातमी करायचं.
हं.
मोहपुरी गावात पाणी फुल.
हं.
आता गाडी बैल वावरत नाही सोडली. आता राज राजभर तिकडे आता काय होईल?
मग द्या माहिती द्या ना कोणतरी चांगली.
काय सांगायचं माहिती विचारा ना तुम्ही.
हे आज पाऊस कधी पडला, किती वाजता पडला?
पाऊस आता 1 वाजता आलता पाऊस, 1 वाजता. तसा सकाळपासून चालू आहे, पण 1 पासून 3 वाजेपर्यंत धूम पाणी होता.
न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.